मी वर्षा सुनील भोसले. चला तुम्हाला दाखवतेच आहे हिरवी मिरची, लसूण, मीठ, जिरं. तसंच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करत जा जा की हो. आळूचे पान बनवायचे आज मस्तपैकी. चला या खायला. मस्तपैकी जिरं मीठ टाकलं, छानपैकी वाटून घेतलं. ताटामध्ये थोडंसं मीठ पाणी टाकलं, कारण की मग पीठ जास्त ताटाला खाली चिटकत नाही म्हणून. वाटलेला मसाला टाकला, थोडंसं मिक्सर घेऊन पाणी टाकलं, पुन्हा गरजेनुसार थोडंसं परत पाणी टाकलं, थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि मीठ परफेक्ट पडलं होतं. मी 3 वेळेस मीठ टाकलं, पण मग छान झालं, काही खारट वगैरे झालं नाही. मलाही नंतर असं वाटलं होतं की मी खूप वेळा मीठ टाकले आणि खारट होईल का म्हणून, पण मी अंदाजानेच 1 चमचा मीठ काढून घेतलेलं होतं, तेवढंच मीठ मी थोडं थोडं करून टाकलं. छानपैकी पीठ, मसाला, पाणी मस्त मिक्स करून घेतलं. थोडंसं गरज पडली म्हणून थोडंसं पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं. असे मस्तपैकी आपलं पीठ तयार झाले, बघू शकता तुम्ही. चला तर मग आता आळूचे पान लावायला घेऊया. मी आळूचं पान लावताना डबल लावते, सिंगल नाही लावत. मस्तपैकी असे आळूचे पानं लावून घ्यायचे. मस्त असं बेसन पीठ लावून रोल तयार केला आहे. त्याला परत एकदा दाखवते, परत एकदा लावून घेऊया. याला थोडंसं देठ शिल्लक होतं म्हणून मी ते देठ काढून घेतलं आणि पान छान मोठे मोठे होते म्हणून मस्त पीठ लावून घेतलं. बघू शकता तुम्ही, मस्त असे रोल केले आणि बाहेर असा मस्त पाऊस पडत होता आणि मध्ये असे मस्त माझ्या आळूचे पानं करण्याची तयारी सुरू होती. मस्त सगळे आळूचे पान लावून झाले. इकडं कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं, चाळणीला तेल लावून घेतलं होतं. पाण्याला छान खाली उकळी पण आलेली होती. मस्तपैकी पीठ लावलेले आळूचे पानं छान वाफायला ठेवून दिले. अर्धा तास असं मस्तपैकी वाफवून घेतलेले होते की अर्ध्या तासाने आता झाकण ठेवून अर्ध्या तासाने बघूया. मस्तपैकी असे आळूचे पान आपले छान तयार झाले होते, बघू शकता. मस्त गरमागरम तोडून दाखवले, मस्त झाले होते. आणि मी हे समजे 3-3:30च्या दरम्यान आळूचे पान लावले होते आणि संध्याकाळी जेवणाच्या वेळेला मी गरमागरम तळून घेतले होते, म्हणून आता थोडासा बॅटनेसमध्ये थोडासा फरक आहे. मस्तपैकी आळूचे पानं मी तळून घेतले, बघू शकता. आणि आपले आळूचे पान तयार झाले मस्तपैकी. या खायला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.